ए, कोण आहे रे? कोण आहे रे?
आज मालवणमध्ये नेमकं काय झालं? नरेंद्र मोदींच्या हस्ते छत्रपती शिवरायांचा पुतळा यावेळी उभारला गेला होता, परंतु अवघ्या आठ महिन्यामध्ये पुतळा कोसळला आणि महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट निर्माण झाली. सरकारविरोधात वातावरण तयार होत असतानाच आज आदित्य ठाकरे, जयंत पाटील विरोधी पक्षांनी राजकोट या ठिकाणी किल्ल्याची आणि छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची पाहणी करण्यासाठी त्या ठिकाणी आले. आदित्य ठाकरे हे जेव्हा किल्ल्याच्या आतमध्ये आणि पाहणी करण्यासाठी जात होते तेव्हा भाजपचे कार्यकर्ते नारायण राणे यांचे कार्यकर्ते आदित्य ठाकरेंना आतमध्ये जाऊ देत नव्हते. किल्ल्यांची पाहणी आपण करू नका, शिवरायांच्या पुतळ्याची पाहणी करू नका असे ते त्यांना बोलत होते. परंतु आदित्य ठाकरे न जुमानता आतमध्ये गेले आणि तिथे मात्र एकच गोंधळ उडाला. पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी हतबल झाल्याचं पाहायला मिळालं. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी राणेच्या एका कार्यकर्त्याला चोप दिला आणि तिथूनच हे या नेत्यांमध्ये एकच झटापट सुरू झाली. आदित्य ठाकरेंना आम्ही पुतळ्याची पाहणी करून देणार नाही असा पवित्रा निलेश राणे आणि नारायण राणे यांनी घेतला होता. मात्र ठाकरेंनी पुतळ्याची पाहणी करून ते बाहेर येत असतानाच त्यांनी मात्र नारायण राणेंना देखील मोठमोठ्या छत्रपती शिवरायांच्या घोषणा देऊन चिडवले. आदित्य ठाकरे यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा जय विजय असो आणि हर हर महादेव अशा मोठ्या घोषणा करून त्या किल्ल्यावरून शिवरायांच्या पुतळ्याची पाहणी करून निघताना त्यांचंही रौद्ररूप या ठिकाणी पाहायला मिळालं. यामुळे याची एकच चर्चा झाली. दुसऱ्यानंतर आपण पाहिलं की निलेश राणे यांनी देखील पोलिसांची झटापट केल्याचा व्हिडिओ पुन्हा व्हायरल झाला. निलेश राणे पोलिसांच्या अंगावरती धावून जात होते. अशा प्रकारचा हा व्हिडिओ नेमकं महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या पातळीवरती गेलंय हा विचार करायला लावणारा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, छत्रपती शिवरायांचा पुतळा पडलाय, परंतु वेगळेच राजकारण राज्यामध्ये घडत असताना आपण पाहत आहे. दुसरीकडे नारायण राणे हे एबीपी माझाचा बूम आपल्या हातात घेऊन ते ओढून दुसरीकडे फेकत होते. तुम्ही शूटिंग का करतायत? महाराष्ट्राचं राजकारण एवढ्या खालच्या स्तराला जाईल वाटलं होतं. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.